CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. पुण्यामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय आणि वीर महाराणा मित्र मंडळाच्या वतीनं देखील माऊली समाधी मंदिराचा देखावा सादर करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी पुणे पोलीस आयुक्त अमितेशजी कुमार यांनी देखील भेट दिली आणि त्यांच्या हस्ते आरती देखील करण्यात आलेली आहे. चला तर जाणून घेऊया. वीर महाराणा मित्रमंडळ येथे पुणे पोलीस आयुक्त अमितेशजी कुमार यांनी नुकतीच भेट दिलेली आहे आणि त्यांच्या हस्ते आरती देखील करण्यात आलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. सर, काय सांगाल, आज आपण इथे आलात, आरती देखील केली आणि आपण जर बघितलं माऊलींचं मंदिर आपण बघितलं, हुबेहूब साकारण्याचा प्रयत्न देखील करण्यात आलेला आहे विशाल भाऊंच्या वतीने, काय सांगाल?
हो, बरोबर आहे. वीर महाराणा मित्र मंडळाला भेट देण्याची मला आज संधी प्राप्त झाली. मी खऱ्या अर्थाने विशाल भाऊ आणि त्यांचे सर्व मंडळांचे पदाधिकारी यांचे हार्दिक धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. त्यांनी मला इथे बोलावले आणि यांचे आणि सर्व मंडळांचे लोकांचे नेहमी पोलीस दलाला सहकार्य लाभत असते, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि खरा अत्यंत चांगली इथे आळंदीचे पूर्ण मंदिरची इथे जे तयार करण्यात आलेली आहे अत्यंत अभिनंदनीय आहे आणि अत्यंत इथे सुख शांती मिळाला ते आरती केल्यानंतर. खऱ्या अर्थाने सगळ्यांचे धन्यवाद.
नक्कीच. विशाल भाऊंना आपण पुढच्या वाटचालीसाठी काय शुभेच्छा द्याल?
नक्कीच विशाल भाऊ यांचे नेहमी पोलीस दलाला, प्रशासनाला सहकार्य त्यांचे लाभत असते आणि खऱ्या अर्थाने ते मित्र मंडळ आहे आणि ते स्वतः मित्र आहे सगळ्यांचे.
नक्कीच. विशाल भाऊ आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. विशाल भाऊ, काय सांगाल, अनेक मान्यवरांनी आपल्या या समाधी मंदिराला, माऊलींचे हे समाधी मंदिर आहे, याला भेट दिलेली आहे. नुकतंच अमितेश कुमार देखील येऊन गेले आणि माधवीताई आणि यांनी देखील इथे भेट दिलेली आहे, काय सांगाल?
नाही, नक्कीच. मी जसं मागच्या वेळेस सांगितलं तुम्हाला की अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि माऊलींना 750 वर्ष आज पूर्ण होतं, ते 15 ऑगस्ट 750 वर्ष जन्मोत्सव झाला आणि हा महोत्सवी वर्ष साजरा करावा असं मुख्यमंत्र्यांनी एक सूचना केल्या होत्या, त्याला अनुसरून आम्ही या ठिकाणी हे काम केलेलं आहे आणि माऊलींची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला मिळालंय, त्यातच आम्ही आमच्या जन्माचं भाग्य झालं असं समजतो आणि ही सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून यावेळेस करतो.
माधवीताई आणि रोहिणीताई या देखील आपल्या आत्ता सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, विशाल भाऊनी आज मंदिर उभारलेलं आहे, माऊलींचं समाधी मंदिर हुबेहूब साकारण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे, काय सांगाल याविषयी?
आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये हे सगळं संतांची भूमी आहे आणि तिथे आळंदी आणि देहू असे दोन मोठ्या परंपरा, संतांच्या परंपरा आपल्या इथे आहेत आणि जी महाराष्ट्राची अखंड वारीची परंपरा आहे ती परंपरा ही पुणे जिल्ह्यातून सुरू होती आणि अशा पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक मंडळांनी त्या आळंदी देवस्थानचा किंवा आळंदीच्या मंदिराचा, तुकाराम महाराजांच्या मंदिराचा अभिमान बाळगणं आणि ती परंपरा ह्या देखाव्याच्या माध्यमातून लहान मुलांच्यापर्यंत, पुढच्या पिढीपर्यंत आणि असंख्य आता पुणे जे ग्लोबल झाले त्या लोकांपर्यंत ही परंपरा पोहोचवण्याचं काम विशाल भाऊंनी खूप अत्यंत उल्लेखनीय केलेलं आहे आणि ह्याचा आम्हाला अभिमान वाटला वारकरी परंपरेचा, म्हणून आम्ही आवर्जून आज इथं आरती करण्यासाठी आलो.
तुम्ही पंढरपूरच्या ट्रस्टमध्ये आहात, काय सांगाल पंढरपूरच्या ट्रस्ट वासियांच्या वतीने?
हो. पंढरपूरच्या वतीने मी यांचे खूप म्हणजे ही वारकरी परंपरा त्यांनी जपली आहे, नुसता देखावाच केला नाही तर आज इथे भजन सुद्धा आहे वारकरी महामंडळाचं. तर ही अशी परंपरा जपण्यासाठी ही लोक करतात. त्यांना पंढरपूर देवस्थानातर्फे यांना मी हार्दिक मंडळाला शुभेच्छा देते आणि त्यांचं कौतुक करते.
नक्कीच ताई, आपण देखील आळंदीच्या ट्रस्टमध्ये आहात, काय सांगाल नक्की आज एवढं सुंदर असं मंदिर उभारलेलं आहे, नक्की काय वाटतंय तुम्हाला?
मंदिर बघून अत्यंत खूपच अभिमान आणि खूप आनंद झाला. 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत या आपल्या प्रतिष्ठानला आणि जे आळंदी देवस्थान आहे त्या मंदिराला सुद्धा 750 वर्ष पूर्ण झालेली आहे. ते औचित्य साधून हे मंदिर उभारलेलं जे आहे, प्रतिकृती उभारलेली आहे, ती अत्यंत उल्लेखनीय आहे आणि आवर्जून आम्हाला त्यांनी इथे बोलवलं त्याबद्दल मी विशाल भाऊंचे धन्यवाद व्यक्त करते. आणि माऊलींना घराघरात पोहोचवण्यासाठी आणि त्यांचं ज्ञान जे आहे ते जगभर पसरवण्याचं जे काम आता 750व्या वर्षानिमित्त जे आळंदी देवस्थानतर्फे आम्ही विश्वस्त म्हणून करत आहोत त्याला खूप मोठा सहभाग जो आहे हा या माध्यमातून मिळालेला आहे असं मला नक्कीच वाटतं.